पक्की खबर हीच ग्वाही, आपली लोकशाही. लोकशाहीच्या माध्यमातून मी ही न्यूज देतोय. बुलढाणा जिल्हा इरला येथील धामणा नदीवर असलेला केटिवेअरच्या मध्ये पूल विविध प्रकारचा काडी कचरा आणि घाण साचल्यामुळे वरून येणाऱ्या पाण्याची पूर्णपणे साठवणूक होत नाही. तसेच केटिवेअरच्या दर्जामध्ये काडी कचरा आणि घाण साचल्यामुळे अनेक केटिवेअर आणि केटिवेअर गेट न लावल्याने येणारे पाणी हे पूर्णपणे नदी पात्रात वाहून जाते. ते म्हणजे हा केटिवेअर फक्त शोभेचा वस्तू नसून म्हणून उभा असून निकामी ठरत असल्याने ग्रामपंचायत तसेच परिसरातील शेतकरी बांधव यांच्याकडून तक्रारीद्वारे संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले. मात्र अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षणामुळे हा बंधारा असून खेळ खंडोबा नसून खोळंबा अशी खोळंबा खोळंबा अशी अवस्था झाली आहे. शासनाची स्थितीशी पूरक विविध यो योजना आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून या कामाला या कामकाजाला आता पूर्वतः तयारी झालेली आहे आणि आपण पाहू शकता की पूर्णतः कचरा वगैरे पेटून चालू झालेला आहे. पक्की खबर हीच ग्वाही, आपली लोकशाही. या न्यूजच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांचं काही समस्या होत्या आणि समस्या असल्यामुळं सरपंच आणि उपसरपंच यांच्या माध्यमातून विचार नियोजन घेऊन काही गोष्टी अशा होत्या. तर किटीवरमध्ये खूपदा कचरा गुंतलेला आहे. किटीवर म्हणजे ही इर्ला गावचं किटीवर आहे, तालुका जिल्हा बुलढाणा. तर कचरा गुंतल्यामुळं तर वारंवार पाटबंधारा अधिकाऱ्याला फोन करून सुद्धाही त्यांना तो कचरा काढलेला नाही आहे. तर शेतकऱ्यांची जी समस्या होती तो कचरा काढावा आणि कचरा काढल्याच्या नंतर पाण्याची साठवणूक व्हावी, या नियोजनानुसार मी आपल्या न्यूजच्या